या ठिकाणी येत्या 5 मिनिटामध्ये द्या त्यांच्याकडे. तो स्वर्गात ताराचंद गायकवाड. या सर्व धर्मगुरूंचा आणि मान्यवरांचा या ठिकाणी छोट्या आणि आपल्या संस्कृतीमध्ये या ठिकाणी सत्तामध्ये आम्ही मांडणार आहोत. तर या ठिकाणी रमेशजी लोकन यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं प्रस्ताव मांडावं. रमेश.
आणलेली मूर्ती या बुद्धविहारामध्ये प्रतिष्ठापित व्हावी म्हणून आपण वर्षोवर्षी वाट पाहत होतो आणि त्याचा पाठपुरावा सुद्धा करत होतो. तर त्यामुळे आज या परिसरातील उपासक आणि उपासिका यांच्यासाठी खरंच अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण सर्वांच्या सहकार्याने आणि आर्थिक योगदानामुळे आजचा हा प्रसंग घडून आलेला आहे. मुळात या बुद्धविहाराची जागा खूप अगदी केंद्रस्थानी आहे आणि संघर्षाने मिळवलेली आहे. सुरुवातीला फक्त या मोकळ्या जागेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फक्त फोटो होता. त्यानंतर एक खुटी बांधण्यात आली आणि पुन्हा थोडीशी प्रोग्रेस करून आपल्या धम्मदानातून प्रोग्रेस करून
12:30 पर्यंत आपला हा कार्यक्रम.
या विहारामध्ये यावं, वंदना घ्यावं आणि विचार विनिमय व्हावा आणि आणखीन हे बुद्ध विहार मोठ्या म्हणजे नावारूपाला यावं असे मी आपल्याला विनंती करतो. आणि माझे हे दोन शब्द तोडके मोडके जे तुम्ही ऐकून घेतलात, मी सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. जय हिंद. Thank you.
त्यांना म्हटलं होतं की त्या ठिकाणी आपल्या एरियातील तरुण मुलं मुली जी आहेत ते या ठिकाणी येऊन अभ्यास करायला लागले की त्यांचे फोटो मला पाठवा, मी तुम्हाला मूर्ती जी आहे ती माझ्यातर्फे, आमच्या कुटुंबियातर्फे तुम्हाला दान देईन. ती अजूनपर्यंत मला वाटतं की पूर्ण झाली की नाही माहीत नाही, पण त्याच्याकरता प्रयत्न करा. आणखी एक मूर्ती तुम्हाला वर पाहिजे तर ती सुद्धा मी द्यायला तयार आहे. माझी तीच अट आहे पण की विहार जे आहे त्या विहारामध्ये आपण तर सगळे येतात येतात, पण प्रत्येकाने आपल्या मुलांना जे आहे ते मुलांना सुद्धा विहारामध्ये आणलं पाहिजे. बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलेलं आहे प्रबुद्ध भारताचं, परंतु प्रबुद्ध भारत हा तेव्हाच होऊ शकतो जेव्हा प्रबुद्ध समाज राहील. प्रबुद्ध समाज हा तेव्हाच घडू शकतो जेव्हा प्रत्येक माणूस जो आहे, प्रत्येकाचं कुटुंब जे आहे त्या दिशेने वाटचाल करेल तेव्हाच. म्हणजे आधी स्वतः प्रबुद्ध व्हायचं, स्वतःच्या फॅमिलीला प्रबुद्ध करायचं, नंतर मग समाज आहे आणि नंतर मग देश आहे. त्यामुळे स्वतःवर, स्वतःच्या फॅमिलीवर, स्वतःची मुलं बाळं जी आहेत ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांना सामावून घेणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून त्या ठिकाणी मी ती अट टाकलेली होती. दुसरं माझी एक विनंती राहील आहे की आपण बुद्धाचं तथागताची मूर्ती आणि बाबासाहेबांची मूर्ती या ठिकाणी केलेली आहे. या पहिल्या मजल्यावर किंवा दुसऱ्या मजल्यावर या मूर्तीच्या वरून कुणी चालणार नाही याची दक्षता जी आहे ती आपण घेण्यात यावी. त्या ठिकाणी कठडा आपण बनवण्यात यावा, जेणेकरून आपले पाऊल जे आहे, पाय याच्या वर जे आहे ते जाणार नाही. तो फार मोठा अनादर जो आहे तो आपल्याकडून होईल आहे. वाटल्यास तुम्ही याच्यावरही एक छोटासा कठडा ठेवून त्याच्यामध्ये तुम्ही मूर्ती जर ठेवता आली नाही तरी तिथं चांगलं पेंटिंग वगैरे पण ठेवू शकता, जेणेकरून तो एरिया कव्हर करायचा. तिसऱ्या मजल्यावर तर आपण मूर्ती परत ठेवणारच आहात. तर अशा प्रकारचं नियोजन थोडंसं करायचं. परंतु विहाराचा उपयोग जो आहे हा विहाराचा उपयोग चांगला संस्कार केंद्र म्हणून व्हायला पाहिजे. आताच भारत शिंदे आहेत, कृष्णा भंडारे माझ्यासोबत आहेत, खूप चांगले धम्माचे काम करणारे हे दोघे जण म्हणून आहेत. आपण नेहमीच डॉक्टर अरविंद गायकवाड जे आहेत यांचंही औरंगाबादमध्ये खूप चांगलं काम त्यांचं आहे, आपल्या सर्वांना माहीतच आहे. ती सगळी समितीची टीम जी आहे ती खूप चांगलं काम करते वेळोवेळी. आता त्यांच्या मार्फतच मला हा प्रोग्राम जो आहे तो समजला. मला नागपूरला जायचं होतं, पण म्हटलं की हे खूप चांगलं काम आहे आणि मला आठवत होतं की मी तुम्हाला म्हटलं होतं की मी मूर्ती देण्यामध्ये स्वप्न नासामध्ये जायचं असं तिचं स्वप्न आहे आणि ते करत असताना या सगळ्या अडीअडचणीवर मात करून ती आता चाललेली आहे. तर तिला कधी जात आहे बेटा तू? पुढच्या महिन्याच्या फर्स्ट वीक मध्ये ती आता तिकडे जात आहे. साधारण कुटुंबामध्ये झाले, तिचे आई वडील आलेले आहेत का इथे? हा, तिचे.
गौतम कडोबा पारखे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्मसेवा संघ या ठिकाणचा मी सचिव आहे. तर सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्मसेवा संघ बौद्ध विहारामध्ये तथागत भगवान बुद्ध मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित भिक्खू संघ, त्याचबरोबर या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब, त्याचबरोबर भारत शिंदे साहेब, त्याचबरोबर अरविंदजी गायकवाड साहेब, त्याचबरोबर कृष्णा भंडारी साहेब हे सर्व मान्यवर आजच्या या बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाच्या मंगल प्रसंगी त्यांनी आपल्या वाणीतून या ठिकाणी सर्व उपासक उपासिका यांना धम्मदेशना आणि आपलं प्रवचन देण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. या ठिकाणी हे जे बौद्धविहार आहे हे धार्मिक क्षेत्रामधून तथागत भगवान बुद्धाची जी वाणी आहे या बौद्ध विहारामधून पूर्ण समाजापर्यंत तथागत भगवान बुद्धाचे विचार, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांची विचारधारा, फुलेंची विचारधारा, शाहू महाराजांची विचारधारा ही समाजापर्यंत पोहोचावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला मूल मंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा मूलमंत्र आम्ही पूर्ण समाजामध्ये एक रूपाने आमची सर्व टीम, आमचे सर्व टीमचे पदाधिकारी, आमच्या ट्रस्टीचे धम्मसेवा संघाचे अध्यक्ष आदरणीय हिवराळे साहेब, त्याचबरोबर रमेशजी जोगदंड साहेब, त्याचबरोबर आमच्या सविता अभंकर ताई, सिद्धार्थ बनकर, त्याचबरोबर अरविंदजी गायकवाड, त्याचबरोबर नामदेवजी वाकळे साहेब, त्याचबरोबर RP Gaikwad साहेब, सर्व उपासक या विहारामध्ये अहोरात्र प्रयत्न करून समाजाची जनजागृती करण्यासाठी या बौद्ध विहाराचा आम्ही जास्तीत जास्त या ठिकाणी प्रमाणामध्ये कार्यक्रम घेऊन या सर्व समाजाला उपकृत करण्याचा या ठिकाणी आमचं काम आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या बौद्ध विहाराचा जो उपयोग आहे हा सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेतून या ठिकाणी आम्ही समाज सुदृढ करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर हे जे बौद्ध विहार आहे या बौद्ध विहाराच्या सर्वप्रथम या ठिकाणी आमची जी सुरुवात आहे तर या ठिकाणी फक्त एक डबल रूमची आम्ही धम्मकुटी बनवली होती आणि ती धम्मकुटी बनवल्याच्या नंतर त्या धम्मकुटीचं ओपनिंग सुद्धा आम्ही वामनदादा कर्डक यांना या ठिकाणी आणून त्यांच्या पवित्र हाताने त्या धम्मकुटीचं आम्ही या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. आणि म्हणून इथं जे बी या विहारामध्ये कार्यक्रम होतात तर ते पवित्र असे भंतीजी असतील, या ठिकाणी सुंदर असं प्रवचन देणारे उपासक असतील, विचारवंत असतील, या सर्व मान्यवराला या ठिकाणी आम्ही बौद्ध विहारामध्ये पाचारण करून समाजाला या ठिकाणी प्रत्येक महिन्याच्या दर पौर्णिमेला या ठिकाणी आम्ही उपासक उपासिका येऊन आम्ही चांगलं मार्गदर्शन करण्याचं काम, समाजाला समजून सांगण्याचं काम, धम्माचं काम या ठिकाणी सातत्यानं आम्ही सर्व धम्मसेवा संघाची कमिटी या ठिकाणी करत आहोत आणि इथून पुढं सुद्धा आम्ही करत राहणार आहोत. आजचा जो हा सोहळा आहे हा फार आनंदाचा सोहळा आहे, कारण गेल्या अनेक वर्षाची आमची बुद्धमूर्तीची जी प्रतीक्षा आहे ती प्रतीक्षा आज या ठिकाणी आमची संपन्न झालेली आहे. आणि म्हणून आम्ही सर्व धम्मसेवा संघाचे पदाधिकारी आज सर्व उपासकांच्या माध्यमातून आनंदी आहोत की आम्ही जो संकल्प केलेला आहे, हा संकल्प आज आमचा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आम्ही सर्व समाजाला, उपासकांना या ठिकाणी धन्यवाद देतो की असंच सहकार्य त्यांनी आम्हाला वेळोवेळी देऊन आम्ही समाजासाठी आम्हाला जे जे काही प्रयत्न करता येईल. त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय कांबळे साहेबांनी आम्हाला जे विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सांगितलेलं आहे, तर त्याच्या अगोदर आम्ही या ठिकाणी वाचनालय या ठिकाणी चालू केलेलं आहे, परंतु ते छोट्या प्रमाणामध्ये आहे. त्याला स्वरूप, विस्तारित स्वरूप देण्याचं काम या ठिकाणी आम्ही वरच्या मजल्यावर त्याचं प्रोव्हिजन केलेलं आहे. त्याचंसुद्धा आम्ही रजिस्ट्रेशन वगैरे करून तेही काम आम्ही या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही समाजाला जे ज्ञान देण्याचं काम आहे, आम्ही या विहाराच्या माध्यमातून कुठंही कमी पडणार नाही, याची ग्वाही आज या भगवान बुद्धाच्या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या अनुषंगाने मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी देऊ इच्छितो. जय भीम.
या ठिकाणी आज धम्मसेवा संघ बुद्ध विहाराच्या वतीनं जय भवानीनगर, विश्रांतीनगर, सिडको N4 N3, Guru Sahani Nagar या सर्व नागरिक यांच्या वतीने या ठिकाणी बुद्ध धम्म सेवा संघ बुद्ध विहार या ठिकाणी कार्यरत आहे. आणि आज या ठिकाणी आज तथागत गौतम बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. थायलंडहून या ठिकाणी ही मूर्ती मागवण्यात आलेली आहे. अतिशय आनंदी असं वातावरण या ठिकाणी बौद्ध अनुयामध्ये या ठिकाणी आहे. आणि या बुद्धविहाराच्या वतीनं अनेक समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. या ठिकाणी गोरगरीब लोकांचे जे मोठे मोठे हॉल घेऊ शकत नाही, त्यांच्या अल्प किमतीमध्ये या ठिकाणी आपण लग्न लावतो. या ठिकाणी मुलावर संस्कार, मेडिटेशन या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. आणि खरोखर आज आनंदाचा दिवस आहे. सर्व नागरिकांना मी ॲडव्होकेट ताराचंद गायकवाड या बुद्धमूर्ती प्रतिष्ठापनाच्या दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.
बुद्ध विहाराची स्थापना कधी झाली आणि याच्यामध्ये कसं, किती लोकांचं योगदान राहील?
या ठिकाणी बुद्धविहाराची स्थापना जवळपास ही 30 ते 35 वर्षापूर्वी या ठिकाणी झालेली आहे. सुरुवातीला हे बुद्धविहार अगदी छोटं होतं, पत्राचं छोटीशी रूम या ठिकाणी होती, पण सगळे बौद्ध बांधव आणि इतर नागरिकांच्या योगदानातून हे बुद्धविहार उभं राहिलेलं आहे. या ठिकाणी आत्ताच आपले मंत्रालयाचे सचिव माननीय हर्षदीप कांबळे, डॉक्टर अरविंद गायकवाड हे पण या ठिकाणी येऊन गेले. या धम्मसेवा संघाचे अध्यक्ष गौतमजी हिवराळे, आपले हिवराळे साहेब, अशोक हिवराळे, गौतम पारखे आणि सगळे पदाधिकारी या ठिकाणी झटत असतात आणि परिश्रम घेत असतात.
या निमित्ताने उपासक आणि उपासिकांना काय आवाहन करणार?
या ठिकाणी या निमित्ताने उपासक उपासिकांना हेच आवाहन मी या ठिकाणी देतो की बुद्धविहार हे चळवळीचं केंद्र आहे. त्यामुळं प्रत्येक रविवारी आपण या ठिकाणी येऊन बुद्धवंदना घेतली पाहिजे, आपल्या मुलांना सुशिक्षित केलं पाहिजे आणि भगवान बुद्धाच्या मार्गावर चालण्यासाठी आपल्या मुलांना, आपल्या घरच्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे. अशा प्रकारचा संदेश या ठिकाणी मी नागरिकांना देऊ इच्छितो.